पनवेल महानगरपालिकेच्या क्षेत्रात येणाऱ्या अनेक विभाग विविध ठिकाणी आज अडचणींना नागरिकांना सामोरं जावं लागतं आहे, कारण की पावसाच्या पडल्यामुळे अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे नागरिकांना वाहतुकीच्या रहदारीला सामोरं जावं लागतं आहे. प्रशासनाने फेस वन आणि फेस टूसाठी या दोन रस्त्यांचा निवड केली होती, परंतु फेस वनमध्ये भुयारी मार्गाच्या कामामध्ये सतत पाणी असल्यामुळे नागरिकांनी फेस टूच्या फाटकच्या ना- माध्यमातून वापर केला आहे. परंतु या ठिकाणी रहदारीच्या जीवनात वाढ वाढ झाल्यामुळे रस्त्यावर मोठा प्रचंड ट्रॅफिक बघायला मिळतो आहे. नवी मुंबईत राहत असाल, तळोजा फेस वन आणि फेस टूमध्ये राहत असाल तर या सगळ्या गोष्टींकडे तुमचं काय मत आहे कळवायला विसरू नका. वित्त बातम्या जाणून घेण्यासाठी Maharashtra News छत्तीस चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आज या ठिकाणी रोड देवीच्या पाडामध्ये नवी मुंबईमध्ये अनेक ठिकाणी पाणी भरलेलं आहे. पावसाचा अतिप्रचंड झाल्यामुळे पाण्याचा साठा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. घरामध्ये गळती आणि घरामध्ये पाणी साठलेलं आहे. देवीच्या पाड्याची परिस्थिती अतिशय बिकट झालेली आहे. तुमच्या घरात देखील पाणी गेलेलं आहे. काय भावना आहे सर?
भावना म्हणजे मी थोडं मला अंदाज होता गटार लाईनची बरोबर नसल्यामुळे मी यांना दोन वेळा पत्रव्यवहार केलेला आहे.
हं. हं, हं.
वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसला पत्रव्यवहार करून सुद्धा एक दुर्लक्ष केला.
हां.
पुन्हा मी त्यांना तीन मार्चला पत्रव्यवहार केला होता, तरी काही येऊन काही केलेलं नाही. त्याच्यामुळे हे झालं, माझ्या घरात पाणी गेलेलं आहे.
अ, सर, आतापर्यंत कोणकोणत्या प्रशासनाच्या विभागाने तुमच्या घरात भरलेल्या पाण्याबद्दल दखल दिलेली आहे?
अजूनपर्यंत कोणी येऊन गेलेलं नाही, कोणी काय आमचा कॉल पण उचलत नाही आहे. आम्ही कॉल करतो तर.
अच्छा, म्हणजे तुमच्यासोबत अनेक किती घरांमध्ये देवीच्या पाडामध्ये पाणी साचलेले आहे सर?
अशी भरपूर घरं आहेत, भरपूर म्हणजे आता आम्ही सांगू शकत नाही.
अच्छा, मग पनवेल महानगरपालिका ह्या बातमीच्या माध्यमातून पाहत असेल तर त्यांना काय तुमचं सांगणं?
त्यांना हे आमचं पत्रव्यवहार पत्रव्यवहार लक्ष करून तर आमचे जे मागण्या आहेत, काय तुमचे अडचण आहे. आता याच्यामुळं गटाराचं पाणी आहे, घरामध्ये पाणी म्हणजे रोगराई पसरणारच आहे.
बरोबर.
त्याला त्याला जिम्मेदार कोण असणार? प्रशासन असणार ना शेवटी.
परंतु पाले नाले साफसफाई पावसाळ्याच्या आधी व्हायला पाहिजे असते. नवी मुंबईच्या प्रत्येक विकासा कामामध्ये जसं पाहायला गेलं तर नाले साफसफाई झाली असती किंवा नाल्याचं सुरळीत झाले असते तर पाणी साचलं नसतं. या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता?
नसतं असलं पाणी. त्यांना फक्त ते नॉर्मल येऊन नाले सफाई करून आपल्याला नॉर्मल दाखवतात, म्हणजे आपल्या पाहिजे तसे नाले सफाई करत नाही.
हं. हं, हं.
फक्त आपण प्रोसेस दाखवतो, आम्ही हे केलं ते केलं, पण तसं लिगल हे काही करत नाही.
हं.
हे फक्त आम्ही दिशाभूल करत, दुसरं काही करत नाही.
ओके. अ, सर
मी यांना गेल्या वर्षी पण गेल्या वर्षी यांना मी व्हिडिओ पाठवला होता, माझ्या घरात पाणी शिरला होता.
हां.
या वर्षी त्यासाठी पाठपुरावा केला, यांना पत्रव्यवहार केला, आयुक्तांना दिलं. आमच्या इथं नावड्याला वाढ होती, त्यांना पण पत्रव्यवहार केला, पण कोणीही माझ्या लक्ष दिलं नाही.
हं.
फक्त करतो करतो करून वेल मारून घेतली.
बरोबर, बरोबर. सर, नक्कीच धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. प्रशासन देखील या संदर्भात लक्ष देईल अशी अपेक्षा करतो.
एम I D C लगतच्या गावांमध्ये साचलेल्या पाण्याविरोधात वॉर्ड अधिकारी अमर पाटील यांच्यासोबत खास बातचीत केली. पाहूया या संदर्भात Maharashtra News छत्तीस तास स्पेशल रिपोर्ट.
हा बोला.
अमर पाटील सर, सुनील कातारे बोलतोय, पत्रकार.
बोला साहेब.
अ, रोडपाली देवीचा पाडा या ठिकाणी पाणी भरलेलं आहे, तर तिकडच्या नागरिकांनी मला संपर्क केला. ते म्हणतायत की आम्ही तुम्हाला अमर पाटील साहेबांना फोन करतोय पण रिसीव्ह करत नाहीयेत, कुठल्याही प्रकारचं सहकार्य मिळत नाही त्यांच्या घरात.
हो हो. रोडपाली, एक मिनिट साहेब, ऐका, रोडपाली अरविंद पाटलांकडे येतो साहेब, माझ्याकडे नाही आहे, माझ्याकडे ना देवीचा पाडा,
नाही नाही, देवीचा पाड्याचं म्हणतोय मी. मी तुम्हाला सांगितलं की दोन ते हां, देवीच्या पाड्यामधून रिपोर्ट आलेले आहेत. तुम्हाला पाठवू का मी काही फोटोज, व्हिडिओ?
देवीच्या पाडा आमचे कर्मचारी पाठवले साहेब सकाळीच. मी मला फोन आला त्यावेळेस पाठवलेत मी.
मग ते आता मी बोलणं झालं मगाशी आमचं थोड्या वेळापूर्वी, ते बोलते कोणतंही सहकार्य मिळाले नाही आहेत आणि असं तसं सांगत होते ते. सो तुमचं काय म्हणणं आहे या सगळ्या गोष्टींवर असं माझं.
ते आता पाऊस सगळीकडेच पडतोय, आमचे कर्मचारी सर्व ठिकाणी तैनात आहेत. जिथे इथं पॉसिबल तिथं पंप लावले आहेत, तिथं पाणी निघत नाही पंप लावले आहेत किंवा गटाराचे जे
हं. अच्छा, मग त्यांच्या घरात पाणी गेलेलं आहे काय काय ग्रामस्थांच्या, त्यांच्यासाठी काय नियोजन केलं आहे?
आता काही ठिकाणी जर पा नैसर्गिक ज्याचं पाणी गेलं तर नैसर्गिक पाण्याची पातळी जर वाढली असेल त्या ठिकाणी मी बोललो तुम्हाला का जिथं आपल्याला काढता येईल अशा ठिकाणी आपण केलं आहे.
हं.
आता तुला पाडग्याचा आता मगाशी पूर्ण पाण्या पडला भरलेला, पण पाणी उसरलं, पाण्याची म्हणजे जे नदीचं पाणी येतो बॅक मारलं, त्यामुळे ते पाणी केलं.
अच्छा. बरं सर, ते गेल्या वर्षी सुद्धा त्यांच्या घरामध्ये पाणी गेलं होतं, मग यावर्षी पण असं गावाच्या दोन चार हां
आता याला तर पर्यायच नाही. गेल्या वर्षी नाही, मला गेल्या वर्षी नाही. हा ठीक आहे, बोला.
म्हणजे गेल्या वर्षी सुद्धा त्यांच्या घरात पाणी गेलं होतं, तर त्यावेळेस त्यांचं म्हणणं असं आहे की प्रशासन या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष का करत आहे? आणि आज तुमच्या इतर प्रशासनाच्या विभागाला पण त्यांनी संपर्क केला, पण कुठून त्यांना मदत मिळाली नाही आहे. हॅलो.
देवीचा पाडा तर मला तर माझ्याकडे जेवढे सकाळपासून साहेब मला प्रत्येक विभागाचे फोन येतात, प्रत्येक ठिकाणी माणसाची जी काय व्यवस्था करता येईल तेवढी आपण व्यवस्था केली सर.
हं. अच्छा.
माणसं किंवा इंजिन किंवा जिथे जेसीबी जेसीबी घेऊन गेलो. आता तोंडा ठिकाणी तर पूर्ण गाव बोलले तुम्ही स्वतः जेसीबी घेऊन उपस्थित होतो.
हं. ओके.
तिथं नॅचरल ठिकाणी आता मोठी प्रोव्हिजन करायला लागेल पाणी, तिथं मी ती प्रोव्हिजन पुरं करू. म्हणजे थोडक्यात
अच्छा, तरी किती जणांची टीम कार्यरत आहे तुमच्यासोबत आता या सगळ्या डिझास्टरला?
आता तर प्रत्येक ठिकाणी चार चार पाच पाच कर्मचारी गावागावात ठेवले जातात. माझ्याकडे तेरा चौदा गाव आहेत, प्रत्येक ठिकाणी तीन ते चार कर्मचारी, स्थानिक लेवलचे कर्मचारी, ते प्रत्येक त्यांना सांगितलं की मी तिथले इथं कामं करा, जे करता येईल तेवढं आपल्या.
अच्छा. ओके.
हां, आणि आज जिथं अगोदर पाणी साचतं काही ठिकाणी जे पाऊस पडला अशा ठिकाणी मी पंपाची व्यवस्था अगोदर पालिकेने केलेली आहे.
अ, पूर्ण किती यश मिळाले, किती घरांचं पाणी काढायला किंवा किती गावांचं पाणी काढण्यासाठी, म्हणजे काय असं आहे?
तर गावाचं पाणी आता बघा, पाणी एवढा पाऊस एवढा पडला रात्रभर,
हां.
तो प्रत्येक ठिकाणी आणि जिथं पाणी साठते आता I think रोडपाली, पाली, पापडीचा पाडा, नावडे भागात पण पाणी साठलं, तिथं पण आमची टीम तैनात आहे.
हं.
म्हणजे जिथं पाणी तिथं प्रत्येक मी आधी तुम्हाला तोंडी सांगू शकत नाही, त्यांना चौदा गाव आहेत, त्यांनी स्पॉट वेगवेगळे आहेत प्रत्येक ठिकाणी.
अच्छा. अच्छा.
मग.
नवी मुंबईमध्ये अनेक विभाग पनवेल महानगरपालिकेच्या क्षेत्रात येतो, परंतु या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या ठिकाणी पाहायला गेलं तर पाणी साचल्याने नागरिकांना मोठा त्रास अडचणीला सामोरं जावं लागतं आहे. या सगळ्या गोष्टींकडे काही महिन्यापूर्वीच नाले साफसफाई किंवा पाण्याला जायचं नियोजन लागलं असतं तर नागरिकांना हा त्रास सहन करावा लागला नसता. नवी मुंबई तळोजा फेस वनमध्ये भुयारी मार्गामध्ये असलेल्या या पुलाचं खाली साठलेल्या पाण्याचं वर्षभर पाणी साठत असतं, परंतु पावसाळा तर ह्यामध्ये स्विमिंग पूल तयार झालेला आहे असं नागरिकांनी काही वेळेस म्हटलेलं आहे. आणि त्यामध्ये असलेल्या डिझाईनमध्ये देखील समुद्राचं चित्रीकरण केल्यामुळे नागरिकांना समुद्रात जातो की काय असं एक वेळ भान वाटू लागलेलं आहे. या सगळ्या प्रकाराकडे पनवेल महानगरपालिका दुर्लक्ष का करतं? अशा कोणकोणत्या कारणांमुळे या सगळ्या पाणी साठण्याचे प्रमाण वाढत आहे? तुम्हाला काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका.